नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो. आत्ताच नाव जाहीर केलं पाहिजे यात या आग्रह करण्यात काही आवश्यकता नाही आहे. आज अनेक ठिकाणी सत्तेचा गैरवापर आणि भ्रष्टाचाराचा पुरस्कार हे सूत्र सध्याच्या सरकारचं झालेलं आहे.
सर, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजून जाहीर झालेला नाही आणि ठाकरेंनी सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे अशी केली, तुम्ही जाहीर करा, माझा त्याला पाठिंबा असेल. कुठं घोडा अडले मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याच्या निवडणुकीला सामोरे जाताना?
अजिबात आलेले नाही. त्याचा आत्ता विचार करायचं काही कारण नाही. अनेक वेळेला असं घडलं की नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो. आज कशाचा काही पत्ता नाही. अजून बहुमत आहे, बहुमत मिळेल असं वातावरण आहे, त्याच्याबद्दल शंका नाही, पण त्यासाठी आत्ताच काही बांधणी करण्याची आवश्यकता नाही आहे. यापूर्वीच एक तुम्हाला उदाहरण सांगतो की एकोणीसशे सत्याहत्तर साली आणीबाणीच्या नंतर निवडणूक झाली. त्या निवडणुकीला कुणालाही पुढं केलेलं नव्हतं. जयप्रकाश नारायणांनी अनाऊन्स केलं की आणीबाणीला विरोध करण्यासाठी सगळ्यांनी एक एकत्र आणि निवडणुका झाल्या. निवडणूक झाल्यावर मोरारजी देसाई यांचं नाव जाहीर केलं. निवडणुकीत मतं मागताना मोरारजीबाईंचं नाव कधीही जाहीर केलेलं नव्हतं आणि त्यामुळे आत्ताच नाव जाहीर केलं पाहिजे यात या आग्रह करण्यात काही आवश्यकता नाही आहे. आम्ही नक्की एकत्र बसू, एका विचारानं लोकांना लोकांचा पाठिंबा मिळाल्याच्या नंतर एक स्थिर पर्याय सरकार या राज्यात आणि देशात देऊ.
साहेब साहेब राज्यामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे.
पण शिवसेना म्हणत होतं की कुणाच तरी चेहरा जो आहे तो या ठिकाणी असणं गरजेचं आहे.
पुण्यामध्ये काही अधिकारी पैसे घेताना देखील सापडल्याचं पाहायला मिळते. त्याचे व्हिडिओ देखील समाज माध्यमांमध्ये व्हायरल होताना दिसत आहेत.
असं आहे की हे जे काही सिंधुदुर्गात घडलं, जे काही पुतळ्याच्या संबंधी, त्याच्यात सुद्धा त्याचा दर्जा आणि त्याचा निर्णय याच्यामध्ये भ्रष्टाचाराचं लोकांच्या म्हणजे पक्की खात्री. आज अनेक ठिकाणी सत्तेचा गैरवापर आणि भ्रष्टाचाराचा पुरस्कार हे सूत्र सध्याच्या सरकारचं झालेलं आहे आणि ही अवस्था चिंताजनक आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्हा लोकांच्याकडून जे मुद्दे लोकांच्या समोर मांडले जातील त्या ठिकाणी भ्रष्टाचार आणि त्याचे दुष्परिणाम या संबंधीची भूमिका आग्रहानं मांडली जाईल.
तुम्ही तुम्ही म्हणताय की
तुम्ही म्हणताय की
सर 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 एक मिनिट, एक मिनिट. सर, आर एस एसने जातीगत जनगणनेचं म्हणजे करावी असं सुचवलेलं आहे. म्हणजे पूर्वी आर एस एस किंवा भाजप जातीगत जनगणनेला विरोध करत होती, तर त्याच्यावर त्यांची भूमिका बदललेली आहे. आणि दुसरा प्रश्न, आता ज्या होऊ घातलेल्या राज्य राज्याच्या इलेक्शन आहेत त्याच्यानंतर जी परिस्थिती निर्माण होईल त्याचा केंद्राच्या स्थिरतेवरती अस्थिरतेवरती काय परिणाम होईल, काय वाटतं?
जसं की आम्हा सगळ्यांचीच मागणी अशी होती की जातीय आधारावर जनगणना होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळं तो निर्णय राबवल्याच्या नंतर लहान समाज जे असतात, छोटे छोटे समाज, त्यांचं नक्की संख्या आणि बळ हे लोकांच्या समोर येईल आणि त्यांना न्याय सत्य म्हणजे न्याय वाटणी देण्याच्या संबंधीची स्थिती निर्माण होईल. आणि त्यामुळं जातीनिहाय जनगणना हा प्रश्न आम्ही सतत मांडत होतो. आता आर एस एस सुद्धा त्या संदर्भात विचार करत असावं असं वृत्तपत्राच्या बातम्यावर दिसतं आणि ते जर त्यांनी केलं तर त्याच्यात काही चुकीचं नाही.
तुम्ही म्हणताय की निवडणुकीनंतर स्थिर सरकार देऊ, मात्र आता संघ सुद्धा ऍक्टिव्ह झालेला आहे. संघाचं म्हणणं आहे की आम्ही सुद्धा निवडणुकीत ऍक्टिव्ह होतो, पण मुख्यमंत्री भाजपचाच राहायला पाहिजे.
असं की त्या त्या पक्षाला त्या त्या विचाराला त्यांची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. आम्ही असं म्हणतो की आम्ही जी आघाडी केलेली आहे त्या आघाडीचाच मुख्यमंत्री झाला पाहिजे. मग तो कोणी करा, तो काँग्रेसचा करा, तो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा करा, तो राष्ट्रवादीचा करा, कुणी करा, त्याच्याबद्दल काही अंशात कोणाचा काही मतभेद नाही आहे. तसं दुसऱ्या बाजूने जर सांगितलं तर यांचाच असला पाहिजे तर त्यांचा अधिकार आहे.
साहेब, महाराष्ट्राचं राजकारण बदलत चाललेलं आहे, आपण बघताय. आता महाराष्ट्रातली परिस्थिती तुम्ही सांगितली आहे, पण जे पाच वर्षापूर्वी भाजपमध्ये काही कारणामुळे गेले ते आता घर वापसी करत आहेत. म्हणजे हर्षवर्धन पाटील सारखे नेते असू देत किंवा अन्य कोणी, त्यांना परत जे काही घर वापसी करतायत त्यांना परत घेणार का?
नाही, साधारणतः आम्ही असा विचार करतोय की ज्या भागात त्यांचं काम आहे त्या भागात आत्ता पक्षामध्ये प्रामाणिकपणाने जे राहिले त्यांचा मताचा त्यांचं मत काय हे जाणून घेणं, त्या व्यक्तीची उपयुक्तता ही किती हे जाणून घेणं, त्या व्यक्तीचं सार्वजनिक जीवनातलं काम आणि चारित्र्य याची नोंद घेणं आणि त्याच्यामध्ये समाधान असेल त्या ठिकाणी अशांचं स्वागत आहे. बाकी त्यांच्याबद्दल तिथल्या स्थानिक नेत्यांना विश्वासात घेऊन निर्णय घ्यावे लागतील.
आता कालच मी कागलला गेलो होतो. समरजित सिंग या ठिकाणी बसले. त्यांनी हा निर्णय घ्यावा, त्यांची अशा प्रकारची अपेक्षा आमच्या सगळ्या सहकाऱ्यांची आधीपासूनची होती. त्यांचं सार्वजनिक जीवनातलं चारित्र्य, काम करण्याची पद्धत, हातामध्ये असलेल्या संस्थाच एक स्वच्छ कारभार घेऊन चालवण्याच्याबद्दलची भूमिका, या सगळ्या गोष्टींच्यामुळे त्यांच्यासारख्या सहकाऱ्यांनी चुकीच्या जागी बसू नये, इथंच यावं असा आग्रह आमच्या अनेक वर्षांचा होता आणि सुदैवाने त्याला प्रतिसाद त्यांनी दिला. अशा व्यक्तींचं स्वागतच करायला आम्ही सज्ज आहोत. यापेक्षा अधिक काही सांगायची आवश्यकता नाही.